आज आनंद होणार ग, खूप खूप आनंद होणार ग, कुणीतरी पिणार पिणार ग, आणि कुणीतरी पिणार पिणार ग, खरं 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 कोणी पिणार पिणार ग. हा प्यायचं ठीक आहे, पण माझा मित्र गौऱ्या फोन उचलेल तर खरं ना. हॅलो हॅलो गौऱ्या, अरे कसला फालतू फोन आहे रे, एकतर लागत नाही, लागला तर उचलत नाही. तुझ्या त्या कंजूस बापाला सांग ना नवीन फोन घेऊन द्यायला.
मी तोच कंजूस बाप बोलतोय.
चौगुले काका, सॉरी सॉरी सॉरी.
हम्म घे रे गौऱ्या, फोन घे. हॅलो,
हे तुला अक्कल नाही का रे, कसा तुझ्या त्या टकल्या बापाला देतो रे, पनवतीसारखं काहीतरी बोलत बसतो नुसता येडा.
मी तोच टकल्या बाप बोलतोय.
सॉरी काका.
घे रे फोन घे.
हॅलो, हा हॅलो गौरेश काका.
हॅलो, हा हॅलो. अरे गौ
गौरे काका.
अरे गौऱ्या बोलतोय, गौऱ्या.
अरे हे गौऱ्या, मला धंद्या लावशील ना एक ना एक दिवस.
काय रे?
काय नाही, तू ऐक आता, ऐक. माझी आई जाणार होती ना मामाच्या गावाला, हा ती ती निघाली आहे घरून, आता बाराची गाडी आहे तिची, आणि बाबा तिला पोचवायला गेलेत, आणि बाबा सुद्धा ना कुठेतरी बाहेर जाणार आहेत, त्यांना लेट होणार आहे.
हा
हा मग आपण माझ्या घरीच प्रोग्राम करूया, काय म्हणतोस?
येस.
एक काम कर, तू खंबा घेऊन ये, खंबा घेऊन ये, मी चकण्याची ऑर्डर दिली फोनवर. हा हा तू ये पटकन चल, आणि कोणाला सांगू नको, गपचूप ये.
हा
हा गपचूप आहे, गपचूप आहे, कोणाला सांगू नको, गपचूप ये.
नाही नाही आलोच. आलो आलो.
चल लवकर, फोन ठेव, फोन ठेव. हावरायला घेऊया बाबा. कुणीतरी पिणार पिणार
पिणार ग, ग कोणीतरी पिणार पिणार ग. हा हॅलो चौगले, हा खांडेकर बोलतोय. ऐक ना, तू एक काम कर, घरीच ये. ते तुझं येडं पोरग ना झिपर, त्याला काहीतरी येडं बनवून ये इकडे. हा
ओ काका, मी तो झिपरे येडं बोलतोय.
सॉरी, रॉंग नंबर गौरव बाळा.
हा
बाबा आहेत का?
आहे आहे.
हॅलो
ओ मोठा झिपऱ्या, फोन घ्या.
थोबाड फोडेन.
हा हा हॅलो चौगले, अरे काय ते ऐक ऐक ऐक, मी काय बोलतो, तू डायरेक्ट ना घरीच ये.
बोल जाड्या. हम्म
म्हणजे मी गेलो होतो बारमध्ये, टेबल पण बुक केला, पण तो वेटर आहे ना, तो आमच्या हिचा गाववाला निघाला रे.
हम्म अरे मग चकणा फुकट मिळेल ना. बरं.
ए जाऊन ती सांगेल सगळं तो. तर मी काय केलंय, सगळं पार्सलला घरीच मागवलंय, तू घरीच ये.
अरे हो, हा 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 हा
हा माझा मुलगा आहे हो मी घरी, पण मी त्याला काहीतरी येडं बनवून पाठवून बाहेर. हा तू ये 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 घरी ये.
हा ठीक आहे.
हा ये घरी ये. कुणीतरी पिणार पिणार ग, ग कुणीतरी पिणार पिणार ग.
पिणार पिणार ग, कुणीतरी पिणार पिणार ग, कुणीतरी पिणार.
ऑर्डर आली पण ऑर्डर दी नाही और तुरंत आ भी गई. बाबा तुम्ही
कसली ऑर्डर?
ढोल ताशाची.
हा
ढोल ताशा. आपण सोसायटीत नवीन पथक सुरू करतोय ना, मला वाटतं त्याची ऑर्डर आली की काय. बघतो तर ढोल आला,
हा
बघतो तर काय डोरवर तुम्ही आला.
ओ मी रात्रीचे बारा वाजलेत, बारा वाजता ढोलताशाची ऑर्डर?
जास्तच रिस्की पंच होता काय?
नाही, मुळात हा पंचच नव्हता.
हा ना, मग जाऊ दे, पंच नाही त्याच्यावर कशाला वेळ घालवायचा, बसा.
हा हा चला जाऊ दे.
पण बाबा तुम्ही का परत आलात?
हा म्हणजे
म्हणजे तुम्ही बोललेलात ना तुम्हाला लेट होणार आहे म्हणून म्हटलं.
अरे म्हणजे काय शेवटचा गेलो नव्हतो का परत आलात म्हणजे?
हां नाही, पण तुम्ही बोललेलात ना तुम्हाला लेट होणार आहे म्हणून म्हटलं.
हा रे, तो वेटर आईच्या गावाला निघाला.
गावाला कोण?
जास्तच रिस्की पंच झाला ना?
हा पण पंच नाही आहे.
नाही ना, मग पंच नाही तर कशाला वेळ काढायचा? चल जाऊया
हा पंच नाही पण मी काढू शकतो. गाववाला कोण?
गावाला.
हा
गावाला आई आई गावा गा, गा, आई गावाला गेली ना, आई गावाला गेली ते सांगते तुला, गावाला.
गाववाला, गावाला जमलं जमलं.
आ आ
वेटरचं काय?
ते अजून आहेच ना.
हा
वेटर, स्वेटर, ढेकर, गेटवर गे गेटवर गेटवर मला सुचलं की आई गावाला जाणार आहे ना, मग आता मुलाला एकटं कसं घरी ठेवायचं, म्हणून मी आलो इथे.
ठीक आहे ठीक आहे.
हा कसं काय घरी जात पण नाही. मी काय म्हणतो, जा ना गौरवच्या घरी अभ्यासाला.
हा बाबा तुम्हाला सांगायलाच विसरलो, गौरव आज येणार आहे आपल्याकडे अभ्यासाला.
आता कसलं बसणं होतं?
हा
मी काय म्हणतो, त्यापेक्षा तू जा ना गौरवच्या घरी, मग तुम्ही तिकडे छान अभ्यास करा, मी आणि चौगले काका गौरवचे बाबा इथे बसतो, सोसायटीचा हिशोब राहिलाय त्याच्यासाठी बसतो. तू जा.
नाही बाबा, त्यांच्या घरी ना त्या चौगुले काकी पण आहेत.
माझा पण तोच प्रॉब्लेम आहे.
हा
एक मिनिट, तू ऍप करू नको.
हां,
चौगले काकींचा आणि अभ्यासाचा काय संबंध रे?
नाही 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 त- तसं काय नाही, तसं काय नाही, पण त्यांना लुडबुड करतात सारखं सारखं, म्हणजे हे मी शिकवू का ते मी शिकवू का असं मध्ये मध्ये येतात.
हा
तुम्ही तिकडे तुम्ही तिकडे गेलात तर सोसायटीचं काम आहे, त्या सेक्रेटरीचं आहे, तुम्हाला मदत करतील ना.
नाही नाही रे, नको रे.
नाही बाबा तुम्ही जाणार तिकडे, तुम्ही
नाही नाही नको. मग ते हे आणू का ते आणू का, हे तळू का ते,
काय करू का?
नको नको नको, ते जाऊ दे ते. मग तुला अभ्यास कर, तू अभ्यास कर, काय प्रॉब्लेम नाही. मी ते सोसायटीचा हे करतो, तू कर अभ्यास कर, काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला.
पण बाबा तिकडे गेला असतात तर तुमचा व्यवस्थित वेळ गेला असता.
नाही नाही, राहू दे राहू दे, तू कर अभ्यास.
तुम्हाला काकूंनी मदत केली असती ना.
अरे राहू दे राहू दे, काय चल ना, राहू दे, बोल ना आता काय, चल ना.
तुम्ही त्या म्हणतात नाही का, नाहीतर पर
सोसायटीचं मेंटर. बरं मी काय बोलतो, बाकी अभ्यास कसा चाललाय? आ इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, आ दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आली असेल ना आता?
बाबा मी टिवायला आहे,
पाच वर्ष
झुओलॉजी.
झुओलॉजी काय? हा झुओलॉजी तर झुओलॉजी. काय म्हणताय? इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र,
झाय झालंय झाबा, काय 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 झालंय काय बाबा?
आ
झुओलॉजी वेगळी फॅकल्टी आहे.
वेगळी फॅकल्टी आहे.
मग
काय ना बाबा, अभ्यासक्रम जोक्कन बदलतो, काय कळत पण नाही आपल्याला. कर कर तू अभ्यास कर, काय प्रॉब्लेम नाही. चालेल चालेल, कर अभ्यास कर.
झुओलॉजी
हा ऍक्च्युली काय झालं माहिती, इकडे तुला सांगतो. चौगले काका आहे ना, त्यांना जरा माझ्याशी प्रायव्हेटमध्ये बोलायचं आहे.
काय बोलायचं?
माणूस जरा टेन्शनमध्ये आहे तर मला
चौगुले काकींशी बोलतील ना, तुमच्याशी काय बोलायचंय?
तसं नाही रे, ते नाही बायकोसोबत डिस्कस करू शकत, ते मग माझ्याशी वेगळं बोलायचं
नाही नाही बाबा, असं कसं तुमच्याशी काय एवढं बोलायचंय? मला सांगा काय एवढं काय महत्वाचं बोलायचंय?
आहे रे. ते नाही, ते अफेअर थोडंसं आहे.
हा असं काही नाही, असं काय सर, असं अफेअर आहे चौगुले काकांचं अफेअर आहे.
हा चौगले काकांचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आहे.
काय सांगता बाबा? टकल्याला कशी पटली पोरगी?
ए
काय सांगता काय बाबा?
हा म्हणून मी म्हणजे त्यांना तेवढं माणूस म्हणजे माणूस तसा चांगला आहे रे, घसरतो कधी कधी पाय. तुम्हाला बोले की बाबा खांडेकर असं असं मी टेन्शनमध्ये आहे, तर मला जरा बोलायचं मन मोकळं. म्हटलं या, शेजारी कधी कामाला येणार आहे की नाही? म्हटलं या, काही प्रॉब्लेम नाही, आपण घरी बसून बोलूया, काही प्रॉब्लेम नाही. आमचा ओंकार शहाणा आहे, मी सांगितल्यावर जाईल बाहेर, असं मी बोललो त्यांना. ऐकेल ओंकार असं मी सांगितलं त्यांना.
बाबा, मला वाटतंय गौरवला त्याच्या बाबांचा अफेअर कळलाय. मगाशी फोन केला ना, खूप रडत होता, ओक्साबोक्शी रडत होता. म्हणजे मला बोलला की मी सुसाईड करतोय, पंख्याला गळफास लावतोय असं म्हणाला.
तू सुसाईड सुसाईड
मी बोललो की नको, फास वगैरे काय लावायची गरज आहे, मी तुझा मित्र आहे ना, शेव शेजारी आहे मी, शेजार धर्म आहे ना बाबा, तुमचंच वाक्य आहे बघा. मी त्याला बोललो तू ये माझ्याकडे, आपण मन मोकळं करू, गप्पा मारू, तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल ना, बोलून जगातला असा कुठलाच प्रश्न आहे जो सुटत नाही, असं मी सगळं सांगितलं. त्याचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे बाबा, तुम्ही तुम्ही जा, मी त्याला इकडे बोलवतो.
राहू दे, राहू दे, त्यांचं ते बघतील, मरू दे आता, राहू दे, राहू दे. आपण तू नाही, तू कर अभ्यास कर, जाऊ दे ते अभ्यास कर, नको राहू दे, तो मरू दे तो शेजार मग तू अभ्यास कर तुझा.
पण बाबा शेजार धर्म बाबा.
वा ओमी, बॅग मस्त आहे रे, आ छान बॅग आहे तुझी.
हा बाबा,
हे कशी उघडते रे?
अहो ती चेन उघडली की उघडते
अशी उघडायची. बाबा, अरे अरे बा, अरे दिवा, ओम ओमी बॅग खाली पडली यार. ओ शिट, जा जा पटकन घेऊन ये, जा लवकर जा, लवकर जा.
हा बाबा,
हा आणि ऐक हे बाळा, परत घरी येऊ नको, तिकडून चौगले काकांकडे जा.
हा बाबा, का?
हा म्हणजे गेट पासून चौगले काकांचं घर जवळ आहे ना, तिकडे लवकर पोहोचशील. आपलं नवव्या माळावर ते पहिल्या माळावर, रात्रीच्या वेळा ना, मध्ये काय झालं तर. हा जा त्यांच्या त्यांच्या घरी जा. हा है ना, नशीब काहीतरी पटलं याला.
हा बरोबर बोललात बाबा. नाही नाही बरोबर बोललात याच्यासाठी की रात्रीची वेळ आहे ना, जायला नको.
जा ना यार, जा ना, कधीपासून सांगते तुला कळत नाही, जा ना. तिकडे विद्या रस्त्यावर पडली आहे, बाप सांगतो हेच आदर्श, हेच संस्कार, जा. नाही
तुम्ही किती भडकला तरी मी जाणार नाही, मला भीती वाटते, तुम्ही जा.
ओ मी माझे पाय उठतात, मी जाणार नाही.
माझे पण हात दुखतायत.
हाताचा काय संबंध? हाताने चालणार, हाताचा काय संबंध?
बॅग काय पायात पकडून आणू का तोंडात पकडून आणू? माझ्या पायाला फोड आलेत. आ
माझे पण पाय दुखतात, मी जाणार नाही. तू जा, मी नाही जाणार, मी नाही जाणार, तू जा.
बाबा तुम्ही जा, मी जाणार नाही. तुम्ही जा, मी उठणारच नाही.
सर, अ, तुमची ऑर्डर आणि अ, ते कॉम्प्लिमेंटरी म्हणून हे दिलंय.
हम्म
बाबा तुम्ही बाटल्या मागवल्यात? हसू नका बाबा, तुम्ही बाटल्या मागवल्यात.
हे सगळे काका पण ना अतिच आहेत, अतिच आहेत. अरे ते काकी परमिशन देत नाहीत ना, ते आपल्या ॲड्रेसवर पाठवतात म्हणून. ए भाई वो एक काम करो, वो एक सौ बारह में चौगले के घर पे दे दो वो, हाँ, और संभल के लेके जाओ, वो बाटले फुटेगा नहीं तो.
कशाला हिंदीची वाट लावताय? मी आल्यापासून मराठीत बोलतोय ना.
बारा सौ दो ना?
ग्यारह सौ बारा, एकशे बारा.
ठीक आहे.
हा जाओ.
ओ ओमकार अ, खांडेकर, तुमची पण ऑर्डर आणले. अ, दोन शेंगदाणा पाकिटं, तीन चणाडाळ पाकिटं, चार चकली पाकिटं, पाच मुगडाळ पाकिटं, अ, दहा रोस्टेड पेपर आणि ते अ, हिरवी चटणी आणि शेजवान चटणी एक्स्ट्रा दिले, त्याचे पैसे नाही लावले तर आम्ही एवढे.
ओ, हे काय मागवलंयस? हसू नका. हे काय मागवलंयस?
जेवण.
शेंगदाणे, मूग डाळ, चणा डाळ, रोस्टेड पे पेपर नसेल रे, पापड असेल हा.
पापड पापडच बोललो मी.
रोस्टेड पापड, हे जेवण
आजार.
जे झालं मागे आजारी. हे काय?
डाएटचं जेवण, डाएटचं, मी डाएटवर आहे ना बाबा, त्याचं जेवण आहे ते.
खंबा पण आहे.
गौरवचा, चौगुले काकांचा मुलगा गौरव, त्याचा हा, हा गौरव पण ना अति आहे, अति अति करतो कधी कधी. त्याला ते म्हटलं ना बाबांचं अफेअर कळलंय, त्याला टेन्शन आलं असेल, त्याला वाटलं मोकळं होण्यासाठी खंब्याची गरज आहे म्हणून. तुम जाओ, तुम एकशे बारा मी जाओ, तुम संभाल के लेके जाओ, पण बाटली फुटेगा नाही तो.
एक मिनिट, एक मिनिट, ते गौरवच नाही, तुझ्या नावाने आलंय, कळलं? तुझ्या नावाने आलंय.
बाबा तुमचं चौगुले काकांचं कारण पटवून घेतलं ना मी, तुम्ही पण पटवून घेतलं पाहिजे.
ए बाय दे वो इधर ऑर्डर दे, वो चौगले को मैं दे देगा वो.
हा थांबा थांबा, वो गौरव को भी मैं दे देगा.
सर टीप.
आयुष्यात कधीच स्किट करू नकोस. हॅलो चौगले, नाही नाही तुम्ही या या चौगले, काय प्रॉब्लेम नाही. हे बघा, हे बघा, चौगले रडू नका, मी आहे ना, रडू नका. हा तुम्ही या, मी ओमकारला समजवलंय, जाईल तो बाहेर, तुम्ही या. हा जाईल जाईल या. हा माणूस खूप टेन्शनमध्ये आहे रे, मन मोकळं करायला होतं, माणूस टेन्शनमध्ये. तू तुझं नाही बोलत आहे.
तुम्ही असं वागल्यावर टेन्शन नाही येणार तर काय येणार?
ओमी, ए ओमी रे, आला गौरव चौगुले. आईला बियर पिऊन पिऊन केवढा फुगलाय रे. चल माझं लार्ज पॅक भर, चल लार्ज भर.
गौरव अरे
Large is equal to M C square.
ते होतं ना.
हा हा बाबा तुम्ही रागवू नका, मी म्हटलं ना बाबाचा अफेअर कळले त्याला.
कोणाच्या बापाचा अफेअर?
रडू नको तू, रडू नको, हे रडू नको गौऱ्या, रडू नको तू, माझी शपथ आहे. डोळे
बसूया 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 बसूया. सोसायटीच्या हिशोबाला बसूया बसू.
ठीक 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 आहे चौगले, ठीक ठीक आहे. मी माझ्या मुलाला तुमच्या एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरबद्दल सांगितलंय.
तुमचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर? एक मिनिट आहे, सोड सोड
अरे थांब गौरव, थांब गौरव, थांब.
गप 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 बस,
सोड ना.
गौरव नाही, गौरव शपथ आहे तुला माझी आहे.
गप बस, गप बसा.
हे
बाबा बाबा आहे तो, गप बसा.
कसा पण असला तरी बापा आहे गौरव. इथं माझा
गप.
नाही मग मम्मी, इथं माझं लग्न होत नाही.
नाही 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 नाही, गप गप बस, गप बसा. सांगितलं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर बद्दल जरा.
नाही किती
ओ ओमी ओमी आता काय करायचं ते सांग.
कसा असला तरी बाप आहे बाबा. तुम्ही इथे तुमचा सोसायटीचा हिशोब करत बसा.
ठीक आहे, तू आज झुओलॉजीचा अभ्यास कर.
चल, नाही टेन्शन नाही घ्यायचं, चल. अफेअरचं काय टेन्शन घेतो
अजय पण.
ए ओमकार, ओमकार आईचा फोन आहे, थांब. हॅलो, हा आय का ओमकार ना, ओमकार अभ्यास करतोय आतला खोलीत.
हॅलो ओमकार.
हो
हा, आणि आणि बाबा पण सोसायटीचा हिशोब करतात आई.
हा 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 बोल ना, बोल ना.
बरं बरं, आ- ऐका ना, मी काय म्हणते अहो, अं, माझी ना बाराची ट्रेन मिस झाली आहे.
हा
हां, तर मी येते परत.
अरे वा वा वा,
येते म्हणजे काय, इथे खाली गेटपाशीच आहे, जरा खाली या ना सामान घ्यायला.
हो का, वा वा वा, छान छान, मस्त मस्त. हे तर ठीक आहे, ठीक आहे, आलो आलो, हा आलो आलो, ठीक आहे ठीक आहे.
अहो या लवकर.
ते हा जवळ.
तेव्हा काय ते आली खाली, आवरा सगळं. ए, ए, घेऊन जा तुमच्या.
हे, हे, हे.